अहो.
काय?
अहो, ती मका पाण्याला आली आहे, पाणी द्यावं करावं.
हं.
चांगल्या वाळव्या लागूस तर बसताय, पण त्याला पाणी देत नाही. काय तर वाटलं पाहिजे, जरा विचार करायची.
अगं अर्पिता, ही चांगलं जरा करपोस तर मी पाणी बिणी देणार नाही. तसलं काय माझ्या डोक्याला टेन्शन देऊ नको. तुला मी स्पष्टपणे मराठीत सांगितले आणि <laughs> मी जर इंग्लिशमध्ये सांगितलं तर तुला काहीच कळणार नाही. तू आधीच अडाणी गावठी कुठली गावरान. साधं तुला जेवण कर म्हणलं तर काय आहे?
ए, चल घरी, तुला सांगते कसं आहे. चांगला करपूस तर तसाच ठेवती, पाणीच देत नाही प्यायला.
ए. असं का ग अर्पिता?
हं.
काय लागा, अरे तुला बोलत असते वय ग.
मग त्याला पण जीव आहे.
हं, मग मी काय करू जीव असला तर?
माणूस नसला तर ती सजीव आहे, शेवटी पाणी द्यायलाच पाहिजे.
अगं अर्पिता, द्याय
आय तर उगवून आल्यावर कसं खाऊ वाटतं, तसं द्यावं लागते.
अगं तसं नाही.
चांगली गोड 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 चिकातली कणसं खायला भेटते ही.
अगं मला काय म्हणायचं अर्पिता, तर तू समजून घेत जा की.
हा,
हा काय काय?
जरा तर समजून घ्या. अजिबात जमणार नाही. मी बॉस आहे, बॉसला अजिबात उलट बोललेलं खपत नाही.
Yes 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 boss, आजपासून तुमचा आदेश सरा खोपर.
मिनटो का काम मिनटो में झालं पाहिजे. चला लागा कामाला.
हा.